नमस्कार फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. तर आज आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. लय दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. तर आज आहे आमचे
आजचा ब्लॉग ब्लॉग म्हणजे स्पेशल आहे बरं का.
हा तर आज गावातील जत्रा पण आहे आज जय एकादशी निमित्त.
सगळ्यांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
एकादशी आज आमच्या इथं जत्रा पण आहे ना. आज हे पण काल रात्री दिंडी पण झाली.
राम राम मंडळी.
आत्ताच आम्ही दर्शन घेऊन आलोय. आता आम्हाला जायचंय संभाजीनगरला. मामाला ऍक्सिडेंट व्हायले बोलायला.
पाहून येऊ आपण, पाहून येऊ आज.
हा
जाऊ जरा सिल्लोडमध्ये थांबू,
हा सिल्लोडला काय करतो?
माहित नाही तुला,
हा
म्हणून जसं थांबू मग जाऊ. दमा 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 दमा.
हा तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका. दर्शन घेऊन निघलो आम्ही, आता दर्शन घेतले. आता निघलो आम्ही. तिकडे रोडाचं काम पण चालू आहे आमचं गोळेगाव आणवा.
म्हणजे रोडाचं काम पाय आता झालं की कसं बनतोय रोड, हायवे एकदम. मग हे मजा.
तर आता गोळेगाव जवळ म्हणजे गोळेगाव मध्ये चालू आता आम्ही. समोरची कमान कमान दिसते आपल्याच गावची आजोबाई प्रसन्न.
आपल्या गावातली किती जुनी कमान आहे रे परश्या, आपल्या गावातली किती जुनी कमान आहे.
हा हम्म कोण आजोबाई प्रसन्न
दहा लोक स्वारी करते का? हा ही पार्टी पाहिजे.
गोळेगाव. तर इथं पुढं पी एच पी वर पेट्रोल टाकून घेऊ गाडीमध्ये.
पेट्रोल टाकून पूर्तता करतोय मी. पेट्रोल टाकला आत्ताच.
हा
निक्या आहे का? निखिल भाऊ आहे की नाही तिथं?
मग असं ना, गाडी वॉशिंग करून घेऊ.
आहे का?
काय नाही हो, आरुंबातला
संभाजीनगरला म्हणत आहे तो.
संभाजीनगर ते तोंडात पडेल ना रे.
तोंडात पाणी किती.
त्या शिब्याकडे एक ऍक्टिव्हा आहे म्हणे हो.
हा त्याला विकण्याची.
हा, कोणाची ती वरून आणेल म्हणे हो ते.
हा
ए थांब, उडन ते थांब.
पहिले ते
थांब थोडस, ती गाडी मागं लावते.
काय मग जायचंय मुळे सिल्लोड मध्ये.
थांब ना मग.
म्हाताऱ्याला भेटायला आनंद दिला ते म्हातारा म्हणतो मला फोन नाही करत काही नाही. अरे पाणी मारावं लागतंय.
त्याच्या बेरिंग गेले काय? हा हा त्याचे गट्टे गट्टा गेला असेल, गट्टा गट्टा टाकून दे त्याला. बर बर. हा
रेडियम मारण्यावर तर रे गाडीवर YouTube चॅनलच ते जुनं जात.
गाडीला धुतणी काही नाही. हा करतात.
मला कुठं काय
हा हा मला का तुम्ही आयला जर पेट्रोल टाकायला का हे करतो का काय? हा काहीच नाही ना, बरी आपली गरिबी गरिबी मस्त.
फील्ड.
बरं बाबा
<laughs>
दुकान घेतली का युट्यूब मध्ये?
हा.
मग काय वॉशिंगवर पाणी मारलं काकाच्या, तिथून निघालो. मग आता निघालो संभाजीनगरला, सिल्लोडच्या पुढे निघालो होतो. मधात काय एका ठिकाणी थांबलो, गोळा गिळा खाल्ला थोडा, बसलो गिसलो, पुन्हा निघालो. आम्हाला झाला होता टाईम, संध्याकाळचे वाजले ते चार पाच, पुन्हा वापस बी येणं होतं. मग काय घेतली गाडी, म्हणलं परशाला घे म्हणलं गाडी घे म्हणलं, चल म्हणलं लवकर जाऊ म्हणलं आपण आता. परशा काय मग लागला बांग बिंग बांग बिंग गाडी फिरवायला. मग आलो आम्ही फुलंब्रीमध्ये. फुलंब्रीमध्ये काय आहे पाहतो तर एक नंबर फुलंब्री पुरी चेंज होऊन गेली. फुलंब्रीमध्ये बी एवढं ट्रॅफिक, तिकून येता वेळेस संध्याकाळचे पुरे सात आठ वाजले ते आम्हाला. तो काही व्हिडिओ जमला नाही आम्हाला काढायला. मग नंतर गेलो घाटीमध्ये गेलो. घाटीमध्ये बी आम्हाला ते थोडं हे झालं होतं, त्याच्यामुळं काही जमलं नाही आम्हाला व्हिडिओ काढायला. घरचं थोडं हे याचं बी पार्सलचं थोडं हे झालं होतं, त्याला <clears throat> काही मूड नव्हता त्याचा व्हिडिओ बनवायचा. मग मीच म्हणलं त्याला चल म्हणलं व्हिडिओ बनवू आपण. मग तो म्हणे ठीक आहे म्हणे, तू व्हिडिओ काढ म्हणे. मी डायरेक्ट बोलतो.
मग साडेतीन चार वाजता आम्ही घाटीला पोचलो. मग मामाला भेटलो. मामाची तब्येत बरी होती, चालत होते, फिरत होते. मग तिथून आम्ही ना पूर्तता केली. मग गेलो आम्ही ताईच्या घरी. ताईच्या घरी चहा घेतला. मग तिथून निघलो घराकडे. घरी मग घरी येताना काही व्हिडिओ काढला नाही, रात चालती होती. तर याच ठिकाणी आपण आहे ब्लॉगची एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा.